महाराणा क्षत्रिय राजपूत समाज सेवाभावी संस्था कल्याणच्या वतीने अध्यक्ष संजय राजपूत सर व त्यांचे संपूर्ण टीमने अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केले. महाराणा प्रताप सिंग जयंतीचे आयोजन करण्यात आले. भव्य मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत काढण्यात आली. तसेच दुर्गाडी किल्ल्याजवळ महाराणा प्रताप चौकाचे नामकरण देखील करण्यात आले. पाचोरा विधानसभेचे आमदार व राजपूत समाजाचे नेते किशोर अप्पा पाटील हे जातीने उपस्थित होते. यावेळी किशोर अप्पा यांनी आलेल्या सर्वांना मार्गदर्शन केले. अप्पासो ठाणसिंग चिंदा पाटील यांना संस्थेतर्फे पहिला राजपूत समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. किशोर अप्पांच्या शुभ हस्ते तसेच Yogesh Rajput U P S C परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन सचिव गोकुळ पाटील सर व सुवर्णा राजपूत यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कार्याध्यक्ष विनोद राजपूत सर यांनी केले. कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे मुख्य सल्लागार हे अप्पासाहेब एम बी पाटील, विष्णुसिंग परदेशी, उपाध्यक्ष दिलीप पाटील, कोषाध्यक्ष व्ही आर पाटील, सहसचिव निलेश देवरे, सहकोषाध्यक्ष भूपेंद्र राजपूत, रवींद्र पाटील, रामसिंग राजपूत, महाराणा प्रताप यांच्या वेशभूषेत भटेसिंग राजपूत होते. तसेच विशेष अतिथी म्हणून विजयसिंह पाटील, आर के पाटील, महेंद्रसिंग राजपूत, सोनूसिंग राजपूत, संपर्क प्रमुख सोपान पाटील, महेंद्रसिंग जाधव, योगेंद्रसिंग राजपूत, भिकन देवरे उपस्थित होते. ठाणे, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, मुंबई उपनगरमधून मुरबाड, शहापूर येथील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या सहकार्याने व महिला आघाडीने संपूर्ण सजावट व कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी अथक प्रयत्न केले.
महाराणा क्षत्रिय राजपूत समाज सेवाभावी संस्था कल्याण यांच्या वतीने हिंदू सूर्य वीर शिरोमणी श्री महाराणा प्रताप सिंहजी यांच्या चारशे पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त आम्ही या ठिकाणी हा जयंती महोत्सव या ठिकाणी आयोजित केला होता. संपूर्ण कल्याण, डोंबिवली, ठाणे, बदलापूर उपनगरमधील राजपूत समाज बांधवांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. समाजाची जागृती घडवून आणणे, संघटन करणे, संघटन करून एक वेगळी दिशा देणे नवीन समाजाला आणि या नवीन पिढीसमोर महाराणा प्रतापांचे विचार, त्यांचे शौर्य, त्यांची विचारसरणी, त्यांचे आदर्श नवीन पिढीपर्यंत पोहोचावे हा एक मुख्य उद्देश होता. आणि त्यातल्या त्यात की नवीन पिढीला आपलं आयडॉल, आपला आदर्श, ज्यांनी राजपूत समाजासाठी झटले, झिजले, कष्ट केले, खंड राजपूत समाजाला मदत केली, संपूर्ण राजपूत समाजाचे जे संसार बसवले स्वखर्चाने, त्यांना सगळ्या प्रकारची मदत केली, असा एक समाजाचा आदर्श आपण शोधावा आणि सर्वांसमोर आदर्श ठेवावा. राजपूत समाज भूषण हा पुरस्कार आम्ही देण्याचं ठरवलं आणि सर्व कमिटीने कार्यकारिणीने विचारविनिमय करून जामदा येथील आमचे दैवत, आमचे आदर्श मार्गदर्शक ज्येष्ठ श्रेष्ठ आप्पासो ठाणसिंग चिंदा पाटील यांच्या नावावर आमच्या कमिटीने शिक्कामोर्तब केलं. अर्थात त्यांच्या कर्तृत्वामुळे की राजपूत समाज भूषण हा पुरस्कार महाराणा क्षत्रिय राजपूत समाज कल्याण यांच्या वतीने देण्यात यावा आणि जनतेसमोर, समाजासमोर आप्पांचे जे आदर्श आहे, आप्पांचं जे कर्तव्य आहे, जे कार्य आहे ते कुठेतरी सगळ्या समाजाला कळावं, लहान पोरांना कळावं की ज्यांच्या घरची परिस्थिती हालाकीची असताना आपण एवढा मोठा होऊ शकतो, आपण रडत बसू नये, आपण उद्योजकाकडे जावं, आपण काहीतरी धंदा करावा, असे आमच्या आप्पांचे जे आदर्श आहेत पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून आम्ही आमच्या दैवतांना जे आप्पासाहेब आहेत त्यांना आम्ही आम्ही बालकांनी सगळे त्यांच्या राजपूत समाज भूषण पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला आणि त्यांच्या या ठिकाणी मी सर्व समाज उपस्थित राहिला. सर्वांचं मी या ठिकाणी अध्यक्ष म्हणून संजय राजपूत सर्वांचा हार्दिक हार्दिक आभार प्रकट करतो. सर्वांचं या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
हे निश्चित कल्याण जिल्हा राजपूत समाजाचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी महाराणा प्रतापजींच्या चारशे पंच्याऐंशीव्या जयंतीच्या निमित्तानं एक अतिशय सुंदर आणि अनोखा असा कार्यक्रम घेतला. बऱ्याचदा जयंतींना आपण पाहतो की डीजे बँड, त्याच्यात नाच गाणे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात आणि जयंती साजरी होते. परंतु आज सुदैवाने एक अतिशय सुंदर अशी कल्पना इथले अध्यक्ष आदरणीय संजयजी राजपूत सर यांनी मनात आणली आणि आमच्या समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय ठाणसिंग आप्पा की ज्यांनी ठाण्यासह महाराष्ट्रामध्ये एक अतिशय नाव लौकिक केलं आणि ते म्हणजे दुधाच्या बाबतीत की अनेक डेऱ्या होत्या, मग त्या अमूल असेल, विकास असेल, परंतु ठाणसिंग आप्पांनी त्यांच्या स्वतःच्या बळावर चाळीसगावचं दूध इतकं फेमस केलं होतं की चाळीसगावच्या दूध घेण्यासाठी ठाणेकरांच्या किंवा कल्याणकरांच्या, मुंबईकरांच्या लाईनी लागायच्या. असा कर्तृत्ववान माणसाला हेरून आजच्या या जयंतीच्या निमित्तानं आपल्या समाजाचं भूषण म्हणून त्यांचा मान सन्मान वाढवला आणि त्यांचा सत्कार समाजभूषण म्हणून या ठिकाणी केला. या मंडळाचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याच पद्धतीने राजपूत समाजामध्ये असा विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळत नाही, परंतु योगेश नावाचा तरुण की ज्यांनी जळगाव जिल्ह्याच्या अतिशय गरिबीच्या घरात जन्माला आला, आपली नोकरी करत असताना त्याने अभ्यास केला आणि आज यू पी एस सी मध्ये त्याचं सिलेक्शन झालं, भारताच्या रँकिंगमध्ये तो आला आणि त्याचा देखील सत्कार आज या कल्याण मंडळाने केला. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या वतीने या सर्व समाज बांधवांना या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
हा कार्यक्रम अतिउत्तम झाला. आप्पासाहेब आल्यामुळे सगळ्यांना मार्गदर्शन मिळालं आणि खूप बरं वाटलं. आणि हे समाज एकत्र येणं फार कठीण असतं, पण आमचा समाज इथे जमवला एवढा, हे फार महत्त्वाचं आहे. आणि याच्या पुढे जमत जाते सगळे लोक.
आपण आताच्या पिढीला काय संदेश देणार आहे?
हां, नवीन पिढीला उद्योजक व्हायला पाहिजे, एवढंच.
नवीन पिढीला काय सांग?
उद्योजक झालंच पाहिजे, कारण इतर लोकांनी ते काही हे घेतलं असतं का, आपण बी तो प्रयत्न करायचा ना. मला तर कोणीच कोणीच मार्गदर्शक नव्हतं, तर परमेश्वर कृपेने झालो मी इथपर्यंत. माझे मी जे गावात चालत नव्हते, घरात चालत नव्हते, समाजात असे बाराशे लोक इथं स्थायिक केलेले.